नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता आपण आहोत गणपतीपुळ्यापासून हार्डली पंधरा किलोमीटर असणाऱ्या गावात जाकादेवीत. एक विशेष कारणास्तव आज आपण जातोय ते म्हणजे संगमेश्वरला. संगमेश्वरला कडवई गाव आहे, तर त्या कडवई गावात जातोय कारण आपला मित्र आहे प्रथमेश पवार, त्याच्या बहिणीचं लग्न आहे. तर आजचा दिवस देखील खास आहे आणि विशेष आहे. आम्ही सगळे मित्रमंडळी मिळून लग्नाला जातोय आमच्या मित्राच्या बहिणीच्या. तर कॅमेरामॅन पाठी कॅमेरा फिरव. <laughs> तर कॅमेऱ्याच्या मागे आहे तो रुपेश आणि आपले हे मित्रमंडळी बसलेले आहेत. त्यांची पर्सनली तुम्हाला मी नंतर ओळख करून देईन अगदी नावासहित. तर असे आम्ही पाच जण मिळून जातोय कडवई. तर प्रवास असणार आहे गणपतीपुळे टू कडवई, पण आता आम्ही जाकादेवीत आलोय गणप गणपतीपुळेच्या पुढे. तर इथून पुढचा प्रवास तो तुम्हाला चित्रित करून दाखवणार आहे आणि एक वेगळी गंमत, एक वेगळी मजा मित्रमंडळींसोबत ही नेहमीच होत असते, तर ती देखील तुमच्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ अंती तुम्हाला लग्न सोहळा देखील कशा पद्धतीने पार पडतोय तो देखील दाखवणार आहे. तर आता व्हिडिओ तुम्ही फक्त एन्जॉय करा. तर आता आपण जाकादेवीमध्ये आलो आहोत. हे बघा, जाकादेवीत थोडी गाड्यांची रश असते कारण आजूबाजूला दुतर्फा रोडच्या दुकानं आहेत त्यामुळे. आणि हे जिंदालकडे जे एस डब्ल्यू जिंदालचे जे कोल वाहतूक करणारे ट्रक्स आहेत त्यांची देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक इथे सुरू असते, ये जा सुरू असते, त्यामुळे इथे थोडा गर्दीचा माहोल असतो. आणि आता कसं आहे, मे महिन्याची सुट्टी चालू झाल्यामुळे थोडंसं एक पर्यटक देखील गणपतीपुळ्याकडे रवाना होत असतात, त्यांची देखील गर्दी झालेली आहे. तर असा आहे आजूबाजूचा माहोल. आणि ही आहे जाकादेवी आणि हे जाकादेवीचं मंदिर ना, आणि या बाजूला इथे जाकादेवीचं मंदिर देखील आहे.
हा म्हणजे इथे जरा पुढे थांबवा, पुढं पुढं.
तर कॅमेऱ्याच्या मागे जो होता तर तो हा रुपेश, त्याला आता भूक लागली, वडापाव खायला थांबव सांगतोय तो. ठीक आहे, वडापाव घेऊन ये पटकन. तर आता आमची स्वारी येऊन ठेपली आहे ती म्हणजे भातगाव रोडला, जाकादेवीच्या पुढे थोड्या अंतरावर एक लेफ्ट साईडला रोड आहे तो भातगावला. इथून आपण भातगाव रोडने जाणार आहोत फुणगूस डिंगणी या मार्गाने आता आपण जाणार आहोत कडवईला. तर एक थोडासा एक निवंतपणा उसंतपणा आम्ही घेतलाय, म्हणजे एक हे बघा इथे थांबलोय सगळे. बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला आता सर्वांची ओळख करून देतो. तर आता आम्ही जाकादेवीत थांबलो होतो, वडापाव घ्यायला. हे बघा वडापाव घेतलेले आहेत आणि तुम्हाला आता एकेकाची ओळख करून देतो. इथे आहे नितेश आणि त्यानंतर इथे मनोज आहे, इथे रुपेश आणि इथे आहेत संतोष कांबळे. तर असे आम्ही आणि मी <laughs> ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक, तर असे आम्ही पाच जण मिळून वडापाववर यथेच्छ ताव मारतोय. बघा छान वडापाव. ए मनोज, नाव काय वडापाववाल्याचं?
ढवळे वडापाव.
ढवळे ढवळे.
ढवळे वडापाव. तर <laughs> ढवळे वडापाव म्हणजे जाकादेवीतला फेमस वडापाव आहे ना, ढवळ्यांचा वडापाव. तर सगळेजण वडापावावर यथेच्छ ताव मारतात हे बघा. आणि हा रोड जो आला आहे तो जाकादेवीकडून आलाय आणि इकडे गेलाय तो थेट भातगावकडे गेलाय आणि त्यानंतर मग फुणगूस डिंगणी इकडे गेलाय. तर आता आपण कडवईमध्ये पोहोचलो आहोत. ही कडवईची बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेतून आपण डावीकडे वळलोय. मला वाटतं थोडंसं पुढे डेस्टिनेशन आहे ते, बघूया किती वेळ जातोय. रस्ता बघितला तर इथे खूपच अरुंद आहे, हार्डली एकच वाहन एका वेळेस जाऊ शकेल असं आहे. मध्येच थोडासा स्पेस असला की इथून तिथून येणार म्हणजे त्या बाजूने येणारं वाहन आणि या बाजूने येणारं वाहन सहज निघू शकेल. तर असं आहे कडवई. कडवई गावाच्या बाहेरून गेलोय मी, आतमध्ये प्रथमच आलोय आम्ही.
कबीर भोसं गौरवर्णं सुकायं अभयं विरतरजं सुजाननेतं भीम रावण सारासा मिगदीन कुक्कुरं ऐविच्छी कमाणी सपदीपी अच्छ तरच्छ सुकर मैसी अखर खसादी नाना भयतो वाम नाना रोगतो वाम नाना उपदवतो वा सब आर खंगणंतु.
तर फायनली आपण लग्नाच्या इथं आलो आहोत आणि लग्न सरायला सुरुवात झालेली आहे.
मी घरकामात आळस न करता दक्ष राहीन.
उपस्थित बंधूंनो, अशा पद्धतीनं वधू आणि वर यांची प्रतिज्ञा आणि कर्तव्य झालेली आहेत. आता यानंतर जयमंगल अठ्ठगाथा ही होणार आहे. या जयमंगल अठ्ठगाथेची नऊ कडवी असून नवव्या कडव्याच्या शेवटी नरोसपय असा शब्द उच्चारला जाईल. त्यावेळेला प्रथमतः वधू वराच्या गळ्यामध्ये पुष्पमाळा अर्पण करेल, त्यानंतर वर वधूच्या गळ्यामध्ये पुष्पमाळा अर्पण करतील. याच वेळेला आपण आपल्या हातामध्ये असणारे पुष्प या वधूवरांवर वर्षावित करायचे आहे आणि या सोनेरी क्षणाचा आनंद लुटायचा आहे. भूतं दावगी चकमसनीवं सुदारुणंतं मेतंबुसे कविधिना जित्वा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि भूकित गमति हतं सुदारुणन्तं धावन्ति यो जनपथं गुलिमालवन्तं इदिभिसंखतमनो जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि कत्वान कठ सदा सोती भवन्तु ते भवतु सब मंगलं रखन्तु सब देवतं सब संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते। विजितं पचितं तुह्यं क्षिप्रमेव समेजतुं सबे पुरेन्तु चित्त संकल्पा चंदोपनारस मिळो. तुमच्या अर्थसंकल्पना पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत. साधू साधू साधू. सरणाची गाथा होते सर्वांनी सहभागी व्हायचे. नथी मे शरणं गय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलं. नथी मे शरणं गय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलं. नथी मे शरणं गय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. उठा, वर उठा.
जय भीम.
एकमेकांना द्या. आजच्या या मंगल परिणय कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष महोदय, कडवई बौद्ध विकास मंडळाचे आदरणीय सर्व कार्यकर्ते, सभासद, सल्लागार बंधू, महिला मंडळ, मुंबई मंडळाचे आदरणीय कार्यकर्ते, महिला मंडळ, त्याचबरोबर मौजगाव मालगुड बहुजन पंचायत समिती या ग्राम शाखेचे आदरणीय अध्यक्ष महोदय, त्यांचे सर्व कार्यकर्ते, मुंबई संघटनेचे विद्यमान कार्यकर्ते, महिला मंडळ आणि या मंगल परिणय कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रतिष्ठित पाहुणे मंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट, गणगोत्र, इष्टमित्र, या ठिकाणी मंगल परिणय कार्यक्रमाला सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत आपण सर्वांनी मला अति शांततेचं सहकार्य दिलं, त्याबद्दल बौद्धाचार्य या नात्याने मी आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतरचा जो कार्यक्रम आहे तो अध्यक्ष महोदय आपल्या हाती घेतील. तुर्तास माझा धार्मिक संस्कार विधीचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे असे मी जाहीर करतो. जय भीम.
तर आता आम्ही परतीच्या मार्गे लागलेलो आहोत आणि <laughs> आपल्या ज्या जे सहकारी आहेत त्यांची जरा अवस्था बघा, <laughs> मस्तपैकी झोपलेले आहेत.
नाही, ते उन्हाच्या कडाक्याने त्रासलेले आहेत.
<laughs> उन्हात
अक्षरशः त्यांची तब्येत खालावली गेली आहे आणि त्याचसाठी आम्ही त्यांना जाकादेवीमध्ये औषधोपचारासाठी दाखल करत आहोत काही क्षणामध्ये. आणि त्या इस्पितळाचं नाव आहे
राजभर.
राज, जिथे सर्व संख्येचे निरसन होतं, राग रुसवा जिथे जमतो आणि एकीकरण होतं.
चालू ठेव, चालू ठेव त्याच्याकडेच. आणि आणि आता मनोजने आपल्याला आयुष्याचं जीवनाचं सार सांगितलेलं सांगितलेलं आमचा एक सहकारी तो आ करून झोपलाय.
नको आहे सार सांगून आहे. झालं तर सार, ना तर आयुष्याची तार आहे.
जाऊ द्या, आता तो पुढचं सार तुम्हाला मनोज सांगेल.
बस ना.
मनोज please continue.
दात तुला भगवान इंद्र, या देवेंद्राची स्वारी, हे मुष्कासुरा सावध हो.
हे कोण?
अरे देवांतका, ही अमरावती माझी आहे, मी या अमरावतीचा राजा. असेल तुझ्या सामर्थ्य, स्वीकार युद्धाचे आव्हान. तिकडे पाठी पाठी स्वीकार युद्धाचे आव्हान.
आणि
कांबळे, स्वीकारा तुम्ही युद्धाचे आव्हान राजमध्ये, होऊन जाऊ दे जंगी सामना. असेल दम तुझ्या तर थांबव राजबारला.
देवांतका, तुला तुझ्या शक्तीचा फार गर्व झाला आहे.
तांबा जाका तांबा मेळी असेल.
हा मुष्कासूर जागा झाला.
तर आज तारीख आहे वीस मे दोन हजार चोवीस आणि या दिवशी आपल्या मित्राचं म्हणजे प्रथमेश पवारच्या बहिणीचं लग्न होतं. अ, तर ते होतं कडवईत, संगमेश्वरमधील कडवई गावामध्ये होतं. तर अ, इथून साधारण कडवईचं अंतर एक साठ किलोमीटर असेल. तर तिथून आम्ही गेलो. जाताना फुल टू धमाल आपण मित्रांसोबत करत करत अ, तिकडचा पल्ला गाठला. त्यानंतर तिथे लग्न लागलं, त्यानंतर जेवलो आणि त्यानंतर मग आपण पुन्हा मार्गस्थ झालो. जेवणाचं वगैरे मी अ, तेवढंसं शूट केलं नाही, कारण प्रचंड घाई होती आम्हाला यायची, त्यामुळे तेवढं फारसं शूट केलं नाही. थोडंसं लग्न, जे लग्न कशा पद्धतीने पार पडतं तर ते अ, थोड्याफार प्रमाणात शूट केलं आहे. आणि येताना देखील आपल्या मित्रांसोबत धमाल मजा मस्ती करत आपण अ, पुन्हा इथे आलो. तर अश्विनीला म्हणजे आपल्या मित्राच्या बहिणीला तिच्या भावी वैवाहिक आयुष्यासाठी आपण अ, शुभेच्छा देऊया. आणि आता वेळ झाली या व्हिडिओत तात्पुरता निरोप घ्यायची. अ, भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.